नमस्कार. खानापूर तालुक्यातील नंदगड ग्रामचे ऐतिहासिक तटेश्वर मंदिर शिवरात्री निमित्त उजळले. नंदगड गावापासून सुमारे तीन किलोमीटर अंतरावर दक्षिण दिशेला निसर्गरम्य परिसराच्या कुशीत वसलेले प्राचीन कदंबकालीन भगवान शिवाचे भव्य व प्रशस्त श्रीतटेश्वर मंदिर हे नंदगडच्या पर्यटन वैभवात भर घालणारे जागृत देवस्थान आहे. मंदिरात प्रवेश करताच समोर नंदीची देखणी मूर्ती दर्शनास येते. मनाला शांतता देणाऱ्या या आध्यात्मिक वातावरणात चार भव्य दगडी खांबांवर सुंदर कलाकुसरीने सजविलेले दगडी छत आहे. पूर्व दिशेला दोन शिवलिंगे आहेत. पश्चिमेस नवग्रह देवता व महिषासूर मर्दिनीची मूर्ती विराजमान आहे. दक्षिण दिशेला श्री गणेश व श्री वीरभद्र, काळभैरव यांचे विग्रह आहेत. गाभायात महादेवाचे स्वयंभू शिवलिंग असून मंदिरावर आकर्षक कळस आहे. मंदिराची रचना शिवलीलामृत ग्रंथात वर्णन केल्याप्रमाणे आहे. गणेश, वीरभद्र, नवग्रह व महिषासूर मर्दिनी यांच्या मूर्तींसह दक्षिण दिशेला असलेले स्वयंभू शिवलिंग यामुळे येथे केली जाणारी साधना भक्ताला तत्काळ फळ देणारी मानली जाते. शिवलीला ग्रंथातील वर्णनाशी तंतोतंत जुळणारी ही वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. शिवरात्री दिनी पहाटेपासून ईश्वरलिंगावर अभिषेक, रुद्रपाठ व मंत्रोच्चाराच्या कार्यक्रमांना प्रारंभ होणार आहे. सायंकाळी आकर्षक दीपोत्सव आयोजित करण्यात आला असून मंदिर परिसर हजारो दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघणार आहे. या ऐतिहासिक तटेश्वर मंदिराला स्थानिक श्रद्धा आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. नंदगड ग्रामस्थांच्या पुढाकारामुळे मंदिराचे जतन व संवर्धन होत असून युवकांमध्ये धार्मिक आणि सामाजिक जाणीव दृढ होत आहे. गावातील धार्मिक कार्यक्रम तसेच ग्रामदेवता यात्रेच्या काळात येथे यामविधी पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील सोमवार, कार्तिक मास आणि महाशिवरात्र या पर्वकाळात येथे भाविकांची मोठी गर्दी असते. श्री तटेश्वर येथे दरवर्षी महाशिवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. या कार्यक्रमास गाव व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. सायंकाळी सहा वाजल्यापासून रात्रभर शिवलीलामृत ग्रंथाचे संपूर्ण पारायण केले जाते. पहाटे अभिषेक, महाआरती व महापूजा होऊन सकाळी सहा वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. तरी सर्व भक्तांनी या पवित्र कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन श्री तटेश्वर उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे.